बापानंतर आता आजोबांचा नंबर. ड्रायव्हरला डांबून ठेवणे, जीवे मारण्याची धमकी प्रकरणी सुरेंद्र अग्रवालला 28 मे पर्यंत पोलीस कोठडी. पुणे अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. चालकाला डांबून ठेवणे, दबाव टाकणे, जीवे मारण्याची धमकी या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती. तसेच CCTVशी छेडछाड केल्याचा आरोपही त्याच्यावर ठेवण्यात आला आहे. आता पुणे सत्र न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. जेव्हा अपघात घडला त्यावेळी सुरेंद्र अग्रवाल यांनी त्याच्या नातवाला वाचवण्याचा प्रयत्न केला. गाडी तू चालवत असल्याचं पोलिसांना सांग असं त्याने ड्रायव्हर गंगाराम पुजारी याला सांगितलं. तसेच सुरेंद्र अग्रवाल याने ड्रायव्हरला 2 दिवस डांबून ठेवल्याचा आरोपही त्याच्यावर आहे. याआधी अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांची एकत्रित चौकशी करायची आहे. त्यामुळे सुरेंद्र अग्रवालला पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी पोलिसांनी केली होती. दुसरीकडे आरोपीच्या वकिलांनी पोलिसांच्या या मागणीला विरोध केला. आरोपी हा 77 वर्षांचा असून तो कुठेही पळून जाऊ शकत नाही, तसेच पुराव्यांची छेडछाड तो करू शकत नाही असा युक्तिवाद केला. पण न्यायालयाने पोलिसांची मागणी मान्य केली आणि आरोपी सुरेंद्र अग्रवालला 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दुसरीकडे आरोपीच्या वकिलांनी पोलिसांच्या या मागणीला विरोध केला आहे.
बरोबर आहे, तुम्ही तुमचे अंगावर घ्या, तुम्हाला भरपूर गिफ्ट देऊ, बक्षीस देऊ, जे तुम्ही मागणार ते आम्ही देऊ. तुम्ही बोलले काही दुसरा काही हे केले पहिले ते झाला, नंतर ते काही तुम्ही वेगळा बोलले, काही वेगळा स्टँड घेतले तर तुम्हाला बघून घेऊ, तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे त्यांना धमकी देण्यात आली. आता पूर्ण संपूर्ण हे आज सकाळी घटनास्थळ पंचनामा पण स्पॉटचे झालेली आहे. आता आज त्याचे प्रोड्यूस करून PCR घेऊन मोबाईल फोन्स आणि इतर जे काही रिकव्हरी त्यांच्याकडून करायचे त्याचे प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल.
आरोपीच्या घरी
घटनास्थळ पंचनामा करावा लागते, तर ती घटना कोणती होती त्याची निश्चित करणे गरजेचे असते. म्हणून ते कोणता कमऱ्यात त्यांना डांबून ठेवण्यात आला होता, कोणती गाडीनी ते घेऊन गेले होते, ते सगळे तेथे बघण्यात आली. आता कस्टडी नंतर जे रिकवर करायची आहे त्यांचे फॉर एक्झाम्पल कपडे होते जे ते काही कंपनीचे नावाची काही युनिफॉर्म सारखे ते कपडे घातला होता. ती नंतर ज्यावेळी बायको ओरडाओरड करून त्यांना सांगितले की हे कंपनीचे कपडा तुम्ही सोडा, इथे तुम्हाला हे घालायचे नाही, आता तुम्ही आमच्या सोबत चला, अशा म्हणून ते भरपूर काही गोष्टी तिथून रिकव्हरी करायची.
ड्रायव्हरनी संपूर्ण.
Bureau report, SBN Marathi, Pune.